आणि त्यामुळे सरकारने अपेक्षाभंग केला हा कुठलाही आरडाओरडा किंवा कुठलीही टीका करण्याच्या आतमध्ये त्यांनी एक अतिशय चांगलं सकारात्मक budget केलेलं आहे. इथे मला मुद्दाम उल्लेख करायला पाहिजे की ज्यावेळेला महिला राजकारणामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या निभावतात तर निर्मला सीतारामन यांनी ती अतिशय कौशल्याने जबाबदारी निभावलेली आहे. सन्माननीय आपल्या राष्ट्राध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्या कालच्या भाषणावरती सुद्धा एक अतिशय म्हणजे ज्याला आपण म्हणू आक्षेपार्ह अशा प्रकारची टीका, हे आपण ज्यांना सर्वोच्च नेत्या म्हणून अनेक वर्ष मान दिला होता त्या सोनियाजी गांधी यांनी मात्र गरीब बेचारी महिला थक गई अशा पद्धतीचे उल्लेख केले, हे काही बरोबर नाही आहे. त्या काही थकल्या वगैरे काही नाही आहेत. त्यांनाच मला वाटतं सोनियाजींना थोडासा नंबर चष्म्याचा वाढला असावा का काय अशी मला शंका वाटते. एक असतं की बोलत असताना एखादा जर का आदिवासींचा प्रश्न किंवा शोषणाचा प्रश्न आला की माणसाच्या चेहऱ्यावर त्या भावनेचं दुःख दिसतं, त्याच्यावरून अशी काहीतरी प्रतिक्रिया त्यांनी देणं हे योग्य नाही आहे. त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे असं मला वाटतं.
महाराष्ट्रासाठी ज्या काही तरतुदी केल्या त्याबद्दल समाधानी.
प्रत्येक राज्यांच्या मध्ये त्यांनी एक अजून वैशिष्ट्य की शहरी विकासासाठी त्यांनी केलेलं आहे. अर्थात शहरी विकासासाठी निधी दिलाच जात होता, परंतु आज बघतोय आपण की शहरीकरण फार वेगाने होतंय आणि महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्यामुळे दोन हजार चौदापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत आणि दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीस चोवीसपर्यंत या दहा वर्षामध्ये आपल्याला शहरांमध्ये शहराचा चेहरा बदललेला दिसतोय. मग पुण्यामध्ये चांदणी चौक असेल, मेट्रो असेल किंवा मुंबईमध्ये अटल सेतू असेल, मुंबई पुणे मिसिंग लिंक त्याच्या संदर्भातली भूमिका असेल, समृद्धी महामार्ग असेल, प्रत्येक शहरामध्ये दळणवळणाच्या सुविधांबरोबर हॉस्पिटल्सची सुद्धा व्यवस्था केली जाते आणि मला असं वाटतं की पायाभूत सुविधा वाढल्यामुळे लोकांचे प्रश्न सोडवणं सोपं होऊ शकेल.